आठवतंय तुला जेव्हा आयुष्यात फर्स्ट टाइम तुझ्याशी भांडले होते? बोलणं टोटली बंद, ब्लॉक अनब्लॉकचा गेम खेळायला लागले होते.
गरज असेल तर येईल बोलायला. दोघांच्याही डोक्यात हेच नेमकं गेलं होतं, कारण आम्ही आमच्या इगोला सेल्फ रिस्पेक्ट हे नाव दिलं होतं.
मी म्हटलं माझंच बरोबर आणि तू म्हटलंस तुझंच. शब्दाने आमच्यात शब्द होता वाढला.
मीपणाच आपल्यात एवढा आला की विश्वासच जरासा कमी पडला.
राग इतका आला की अनफॉलो तर केलंच, पण कॉन्टॅक्टही डिलीट केलं.
एकमेकांच्या चुका शोधत बसलो फक्त. नेमकं काय चुकलं ते शोधायचं राहूनच गेलं.
मग रात्री तुझा तो कॉल आला आणि बोलायचं निमित्त काढलं.
मी अनपेक्षितपणे आपलं कॉल ड्युरेशन चक्क दोन तास होतं वाढलं.
त्यावेळी होतं लक्षात आलं, दुसऱ्या बाजूनेही विचार करता आला असता.
असला असता संवाद आपल्यात तर कदाचित एवढा वाद झालाच नसता.
सोडवले जर प्रेमाने तर नात्यातले गुंतेही अलगद सुटतात.
आणि ठरवलंच असेल तोडायचं तर छोट्या कारणाने ही नाती तुटतात. म्हणूनच जे आज सुंदर आहे त्याची उद्या राख होईल. रुसवे फुगवेनी भांडणं राहतील तिथेच, ती व्यक्ती मात्र कायमची निघून जाईल. तर मग जाऊ देत ना, सोडून देऊ सगळं. उद्याचं कोणी पाहिलं आहे? खूपच कमी पडेल जगायला हे आयुष्य. न जाणो आज किती बाकी राहिलं आहे.